नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला अर्णवचं वाढदिवस सेलिब्रेशन बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता अर्णवचं बर्थडे सेलिब्रेशनचा हा भाग असणार आहे. तर मित्रांनो, याचा नवीन प्रोमो शेअर झाला आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अर्णवचा बर्थडे सेलिब्रेशन चालू असते आणि अर्णव केक कट करत असतो आणि तेव्हाच तिथे ईश्वरी येते. लावण्याने अर्णवला एक खूप महागडे एक्सपेन्सिव्ह गिफ्ट दिलेले असते, त्यामुळे ती ईश्वरीला टोमणा मारत म्हणते, काय ग असेच हात हलवत आलीस की आमच्या बर्थडे बॉयसाठी काही एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आणलंय की नाही? तेव्हा ईश्वरी म्हणते, महागडं नाही पण मोलाचं नक्कीच असू शकेल. तुमच्या आईच्या जुन्या साड्यांनी बनवलेली गोधडी या मायेची किंमत मला तरी करता येणार नाही. तेव्हा अर्णव म्हणतो, खरंच माझ्यासाठी हे मोस्ट एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आहे हे, thank you miss thank you असं तो म्हणतो. पुन्हा एकदा अर्णवला ईश्वरीने मायेने आणि प्रेमाने बनवलेली गोधडी जास्त आवडलेली असते आणि लावण्याच्या महागड्या एक्सपेन्सिव्ह गिफ्टपेक्षा. त्यामुळे लावण्याला आता खूपच राग आलेला असतो. ती पुन्हा एकदा आता अर्णवचं मन जिंकण्यात हरलेली असते. तर तुम्हाला मालिकेचा हा प्रोमो कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि तुम्हाला अर्णवची आणि ईश्वरीची जोडी आवडते की अर्णव आणि लावण्याची हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.